नमस्कार, mazi yojana या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या बारा हजार रुपयांबद्दल माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रातील बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या लाखो कामगारांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने बांधकाम कामगारांसाठी एक नवीन निवृत्ती वेतन योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना वयाच्या साठ वर्षानंतर दरवर्षी बारा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. या निर्णयामुळे बांधकाम कामगारांच्या आर्थिक सुरक्षिततेत मोठी वाढ होणार आहे आणि त्यांच्या भविष्यातील चिंता काही प्रमाणात कमी होणार आहे. अशाच पद्धतीने नवनवीन अपडेट तात्काळ मिळवण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवरून व्हॉट्सअॅप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. राज्यातील श्रम विभागाने ही महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या योजनेच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक असलेल्या मानक संचालन प्रक्रिया तयार करण्यात आली आहे आणि लवकरच तिला सरकारची मंजुरी मिळेल. मंजुरी मिळाल्यानंतर ही योजना त्वरित सुरू करण्यात येईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगारांचे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नोंदणीकरण असणे आवश्यक आहे. ज्या कामगारांचे वय साठ वर्षे किंवा त्याहून अधिक आहे ते या पेन्शन योजनेसाठी पात्र असतील. दरवर्षी बारा हजार रुपये म्हणजे प्रतिमाह एक हजार रुपये बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतनाच्या स्वरूपात मिळतील. बांधकाम कामगार हे अनेकदा शारीरिक श्रम करतात आणि उतार वयात त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत राज्य सरकारची ही योजना त्यांच्यासाठी एक मोठा आधार ठरणार आहे. या योजनेमुळे त्यांना नियमित उत्पन्न मिळेल आणि ते अधिक सन्मानाने आपले उर्वरित आयुष्य जगू शकतील. श्रम विभागातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की मार्च दोन हजार पंचवीस मध्येच या संदर्भातील प्रस्ताव सरकारला पाठवण्यात आला होता आणि आता त्याला अंतिम स्वरूप देण्यात येत आहे. लवकरच या योजनेच्या नियमा आणि अंमलबजावणीच्या तारखांची अधिकृत घोषणा केली जाईल. बांधकाम कामगार संघटनांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. अनेक वर्षांपासून बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतनाची मागणी होती आणि राज्य सरकारने ती पूर्ण केल्यामुळे कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या निर्णयामुळे बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या असंघटित कामगारांना सामाजिक सुरक्षा आणि आर्थिक स्थिरता लाभेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. या योजनेबद्दल अधिक माहिती आणि नोंदणी प्रक्रियेसाठी बांधकाम कामगारांनी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच आपल्या जिल्ह्यातील श्रम कार्यालयात संपर्क साधूनही या योजनेची माहिती मिळू शकेल. महाराष्ट्र सरकारचा हा निर्णय बांधकाम कामगारांसाठी निश्चितच एक मोठी भेट आहे आणि यामुळे त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतील यात शंका नाही. आता फक्त या योजनेच्या अधिकृत घोषणेची आणि अंमलबजावणीच्या तारखेची प्रतीक्षा आहे. या योजनेबद्दल अधिक तपशील आणि ताज्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या बांधकाम कामगार मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेट तात्काळ मिळवण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवरून व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा.